Kalyan Bhiwandi रोडवरील टेमघरपाडा भादवड या ठिकाणी प्रथम बजाज या शोरूममध्ये आपण आलेलो. आपल्या गाडीची पहिली सर्व्हिसिंग आहे. ॲक्च्युली आपण थोडा लेटच झालो आहे, कारण कालच अपॉइंटमेंट घेतली तेव्हा आज सकाळचा नंबर आला. काल सकाळी आपण आलो होतो, परंतु खूप नंबर असल्या कारणाने आपल्याला आजची अपॉइंटमेंट भेटलेली आहे आणि आपण सकाळी 9:45च्या सुमारास इथे पोचलेलो आहोत. 9:45 वाजता येऊनसुद्धा इथे बऱ्याचशा गाड्या आहेत, तुम्ही पाहू शकता. हे जे कोणी बजाज शोरूम कामाला सर्व पहिले राईड मारतात, काय गाडीमध्ये प्रॉब्लेम आहे ते बघतात, मग त्या अनुषंगाने जे जे इश्यू आहेत ते जो सर्व्हिस प्रोव्हायडर वगैरे त्यांना सांगितलं ते आणि मग ते लिहिले जातात काय काय प्रॉब्लेम आहे ते गाडीत. आणि समोर दिसते ते आपली गाडी, आपला 7वा नंबर आहे. काल आपण रिझर्व केले, बुक केले, अपॉइंटमेंट घेतली, संध्याकाळी आपल्याला मेसेज आला, तरीसुद्धा आपला 7वा नंबर आहे. आणि हे मस्त बसण्याची सोय आहे, पण बसून काय होणार नाही, आपल्याला गाडीकडे लक्ष द्यावं लागेल काय सर्व्हिस करतात ते. आणि अशा प्रकारे आता आपली गाडी ती सर्व्हिसिंगसाठी आतमध्ये जाणार आहे. पहिले एकाने राईड मारले, काय काय इश्यू आहेत ते सांगितलेले, ते सर्व इश्यू क्लिअर झाल्यानंतर आता आपली गाडी आतमध्ये सर्व्हिसिंगसाठी चाललेली आहे. जे जे काही इश्यू आहेत ते सॉल्व्ह केले जातील. पहिली फ्री सर्व्हिस. अशा प्रकारे गाडी आपल्या आत गेलेली आहे.
काय करू शकत नाही.
तुम्ही पाहू शकता आपल्या गाडीची सर्व्हिसिंगला सुरुवात झालेली आहे.
नवीन गाडीचा व्हिडिओ गेले तर सर्व्हिसिंग पण व्हिडिओ गेला पाहिजे.
पहिली फ्री सर्व्हिस मुलांना असले तरी आपल्याला चार्जेस यांनी सांगितलेले किती रुपये खर्च येईल ते मी तुम्हाला शेवटला सांगणार आहे व्हिडिओच्या.
आपले मराठी.
सर्वप्रथम ऑइल चेंज केला जाईल.
काल तुमच्या ठाण्याला आता बाईक अँड कारचं एक्झिबिशन होतं, गेले ना? सकाळी गेलो, ते गेला आणि मग इथे आलो. ओके, ठीक आहे.
घ्यायचं तुम्हाला?
नाही नाही, it's okay.
चाय लेके चला. इधर डाल के रखा, एक गाड़ी डाल के रखा, 10 वेटिंग में.
अशा प्रकारे बहुतांश कामे झालेले आहेत. आता राईड मारा चालला आहे, पुन्हा एक राईड मारायला, त्यानंतर पुन्हा काही राहिलेले कामे आहेत ते देखील केले जातील. त्यानंतर वॉशिंग देखील केले जाईल, त्यानंतर गाडी चमकवली जाईल. आणि आता चालला आहे राईड मारायला, काही इश्यू आहेत की नाही ते चेक करायला. आता ही दुसरी राईड आहे.
ते सर्व शूट होतो, सर्व व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
हा
हां, या असा फिरवला का आपण दोघे येणार,
हा,
इथे घेतला का सर्व मागचे येणार.
म्हणजे पाठीमाग
आणि अशा प्रकारे राईड मारून आलेला आहे. आता पुन्हा एकदा चेक करेल काय प्रॉब्लेम्स जे त्यांनी सॉल्व्ह केलेत ते झालेत की नाही ते, आणि मग बाकीची प्रक्रिया सर्व झाल्यानंतर आता पुन्हा एकदा वॉशिंग सुरू आहे. गाडी धुतली जाते मस्तपैकी. अशा प्रकारे आपल्या गाडीची फर्स्ट सर्व्हिसिंग झालेली आहे. अँड बजाज, प्रथम बजाज.
टीव्हीला दिसणार रे बाबा,
हे आपले मामा आहेत हा का, यांनी खूप मदत केली आपल्याला.
टीव्हीला नाही दिसणार टीव्हीला.
दिसेल दिसेल दिसेल
हा, किती वाजता लावू मग प्रोग्रामला?
टीव्हीवर देऊ. ओके, thank you दादा, thank you. झाले गाडीची फर्स्ट सर्व्हिसिंग. 1600 1650 रुपये काहीतरी होणार होता बिल, पण 1500 1550पर्यंत झालेलं आहे. दाखवतो बिल नंतर. गाडी फार चमका लागली, एकदम नवीन झाली गाडी पॉलिश मारून.
पॉलिश पॉलिश आहे ना.
क्या बात आहे. नाव काय रे तुझं? नाव काय?
प्रिन्स, प्रिन्स नाव, प्रिन्स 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 नाव आहे.
प्रिन्स. अरे तेरा नाम पूछा रे. Prince Prince. गाडीला पॉलिश करतोय, चमकवतोय. गाडीची पहिली सर्व्हिसिंग आपण 9:45च्या आसपास आलो आणि आता 12:30 वाजलेले, अजून तर कंप्लीट झाले नाही, अजून सुद्धा काही कामे बाकी आहेत. तर पाहू शकता इथे आता आपल्याला कामाला जायचं होता आद्यने, पण बघूयात पुढे काय होतं ते.
कधी येणार मामा मोबाईलला कधी येणार?
हां, भिवंडी. अशा प्रकारे आपली पहिली सर्व्हिसिंग झालेली आहे आणि आपण निघत आहोत. तर हे दोन मामा आहेत, त्यांनी आपल्याला हे बघा, त्या मामाने आपल्याला मदत केली, नंबर वगैरे घेऊन दिला होता. झाली सर्व्हिसिंग, आता आपण निघूयात.
चला मग.